हा, हे चंद्रकलाची बहीण हो का रे बाबा? का मस्त माल आहे. असंच करतो. बाई नमस्कार.
नमस्कार.
काय मी आजपर्यंत लहानपणापासून कुवार आहे.
लहानपणापासून कुमारीच असतात.
हो का?
हा, लहानपणीच लग्न ना होत.
हा, माझंही लग्न नाही झालं बाई. पण मी काय म्हणतो, आता तू चंद्रकलाची बहीण आहेस. आता म्हणजे काय आहे की मी बहुत पोरी पाहिल्या पण मला पसंत नाही पडल्या. बाई तू आवडलीस मला, आवडलीस, फायनल करून टाकतो. चल आपण लग्न करू.
ए, तिकडे कुठे नेतोस मला? तिकडे कुठे नेतोस मला?
अरे लग्न करायला कोर्टात नेतो मग.
असं? मग कोण काय माझ्या घरामध्ये आहे का? मूर्ख कुठला
कसं आहे माहिती <laughs> बघा, माझ्या दिमागाचे सगळे स्क्रू ढिले झाले आहेत. काही काम नाही, तू अजिबात काळजी नको करू. बरं मला एक सांग, आपलं लग्न समजा झालं तर हनीमून कुठे साजरा करायचा?
का? अरे देवा, आओ अजूनपर्यंत लग्नाला होकार द्यायची आहे मी आणि डायरेक्ट हनीमूनचं स्वप्न बघताय?
हा, होकार नाही दिलास ना?
नाही,
नाही दिलास ना, पण नकार तरी दिलास का? नाही ना, म्हणून म्हणतो बस, दुसरं काही नाही. चला जाऊ द्या.
तेही बरोबरच आहे म्हणा.
हाय का नाही?
पण समजा मी म्हटलं की मी चंद्रकला आहे तर कराल तुम्ही माझ्याशी लग्न?
हा, खरोखरच चंद्रकला आहेस? यार बरं मला एक सांग, तू जर चंद्रकला आहेस तर मग तुझं नेहमीच साडी लुगडं चोडू चोळी वगैरे सोडून हे भलतच काय घातलंस?
का?
हा,
ए, मला बाहेर जायचं आहे आणि बाहेर मी ते लावून जाणार आहे का?
लावून जाणार आहे का? म्हणजे का होते बरोबर नाही, नाही गेलं पाहिजे.
का बरोबर नाही? सगळं बरोबर आहे आणि मी जे करते ते बरोबरच करते.
बाप बापरे.
हा मग काय?
पण मी का म्हणतो, जर बाहेर असं तर फिरून गेलीस ना आणि लोक तुझ्या मागे लागले ना, काय होईल काय सांगता येत नाही.
हा,
आणि समजा काही कमी जास्त झालं तर मग?
माझ्यासोबत आणि कमी जास्त आहे त्या लोकांना माहित आहे मी कशी आहे ते.
हो हो बाप बाई काय सांगता येत नाही, तुला सांगून ठेवतो, इकडे ये.
माझ्या वाट्याला कोणी जात नाही. हा
बाहेर जर गेलीस तर काय होईल माहित आहे?
हा,
सांभाळून वाग, कोणाचा काही भरवसा नाही. ए अग सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. ऐकून गेलंय लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून गेलंय लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. ऐकून गेलंय लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून गेलंय लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.
आणि तुला सांगू देतो बघ बघ, तू घोटाळा करशील पोरी कोवळ्या वयात ग, तू घोटाळा करशील पोरी कोवळ्या वयात ग. म्हणून म्हणून जपून पुढे पुढे जाय ग, जपून पुढे पुढे जाय ग, सांभाळ घसरल पाय ग, सांभाळ घसरल पाय ग. ऐकून गेलंय लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.